Tatya, दुबईला गेलतो मग तुम्ही? गेलतो की. कसा झाला मग प्रवास? तुला सांगतो, जायचं म्हणल्यावर म्हातारीनं केली पोळ्या आणि दूध होतं, तूप होतं, हाणलो कच खाऊन. विमानतळावर जाऊस तर तर पोट गाडगुड गाडगुड करायला चालू केलं. अरे बापरे, विमानात बसलो, ढारढूर फारफूर ढारढूर फारफूर असलंच चालू. लोक नाकाला हात लावून बसले. कसं कसं करून गेलो बाबा तिथं. हा मग हा मग काय, गेल्याबरोबर त्या मिया खलिफावर चढलो.
अबे साले.
अहो Tatya, ती बुर्ज खलिफा आहे, मिया खलिफा नवा. कुठली का असं खलिफा तर आहेच की. तुला सांगतो, एक रात थांबलो, दुसऱ्या दिवशी प्रेशरच येईना की. आपणाला गायछाप शिवाय जमत नाही. अहो, ती तर आहे की, आपणाला लागतेच की. आणि गायछाप काढून घेतले तिथंच विमानतळावर. हा मग कसं केलं? तुला सांगतो, सगळी खलिफा पालती घातलो, कुठंच काय मिळेना. मग ती वॉचमॅन होता आपल्याकडचा, त्याच्याकडे भेटलं बाबा, कचमन एक इडा घेतलो, असा कचकच चोळलो, तोंडात टाकलो, बाथरूम मध्ये गेलो. तुला सांगतो, संडासात असलं प्रेशर आलं, अक्षरशः ती खलिफा पडता पडता राहिली. ती रम्यान पक्या बाहेरून धरली. अहो Tatya, ती बुर्ज खलिफा आहे, तुम्हा हागाय गेल्यावर कसं काय पडन? आई, अरे मी पहाट परसाकडला गेलो तर का अर्ध गाव उठवून येतो आणि तुझी खलिफा कुठल्या झाडचा पाला आहे? मायला, आता तुम्ही दुबईलाच जाऊन आला बघा, त्याच्यामुळे तुम्ही झाला Tatya आणि आम्ही झाला चुत्या. ऐकूला म्हणून काय बी सांगला.
<laughs> No, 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 no. <laughs>